आणि बाईकवाल्यांनी पाच ते सहा जणांना आमच्या पोरांना म्हणजे से- पालखीत जे चालणारे त्यांना उडवलं होतं. फोन केला आणि एकच दोन रिंग वाजली असेल, दादानी फोन उचलला. दादाला बोललो, दादा अशाला अशी घटना घडली, आपल्या पालखीचा अपघात झालेला आहे आणि एकाचे दोन पाय एक हात गेला, एकाचा पाय गेला आणि दोघांचे गुडघे गेलेत. दादानी परत त्याच क्षणाला तुरंत म्हणजे सीएम साहेबांना फोन केला, एकनाथ शिंदे साहेब आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांना लगेच फोन केला. आणि मग दादानी मला फोन केला की मुन्ना एक काम करतो, हॉस्पिटलचा घेऊन ये. दादाला मी बोललो, दादा दादा ना मंडळाची ना आमची ना त्या ज्यांचे ऍक्सिडेंट झाले त्यांच्या पोरांची कोणा घराची परिस्थिती नाही. दादा बोललो तुला एक रुपयाही खर्च करायचा नाही, आपले लाडके सीएम आहेत म्हणजे एकनाथ शिंदे साहेब हेच सगळं खर्च उचलणार आहेत.
माझ्या पत्नीला कर्करोगाचा आजार समजला, धक्का लागून मी कोसळलो आणि जेव्हा ऑपरेशनची वेळ आली तेव्हा kiran nakti साहेब स्वतः हॉस्पिटलला येऊन दिवसा, संध्याकाळी, रात्री सातत्याने येऊन मला त्यांनी धीर देऊन सहकार्य केलं आणि ऑपरेशनच्या दरम्यान जो काही निधी उपलब्ध करायचा होता मुख्यमंत्री साहेबांच्या निधीतून मला तो मिळवून दिला आणि माझ्या पत्नीचा ऑपरेशनचा जो भाग होता चांगल्या रीतीने पार पडून आज ती सगळ्यांमध्ये फिरू शकते. मला अभिमान वाटतो की असं कोणतरी आपल्या पाठीमागे उभा आहे.
माझ्या छातीमध्ये दोन ब्लॉक निघाले, तर मी प्रायव्हेटमध्ये गेलो तर तिथं चार लाख तीन लाख असे सांगायला लागले. मग मी kiran nakti सरांना भेटलो. मुख्यमंत्री निधी ह्याच्यातून डी ए साहेबांच्या इथं ऑपरेशन करून दिले.
कळवा साईडला जे माझ्या मिस्टरांचं पण ऑपरेशन होतं ते त्यांनी आम्हाला फ्रीमध्ये करून दिलेलं आहे.
सहा नोव्हेंबरला माझा ॲक्सिडेंट झालेला, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट मेजर असल्यामुळे नाकती सरांमुळे आणि सेम सेम साहेबांमुळे केममध्ये पुन्हा बेड अवेलेबल नव्हता होत, तर ते त्यांनी करून दिलं आणि सी एम योजनेअंतर्गत ऑपरेशनसाठी सुद्धा मदत झाली, त्यामुळे सेम सी एम साहेबांचे आभार.
ते रात्री दोन तीन वाजता कोविडच्या हॉस्पिटलमध्ये म्हणा पुढे आम्हाला सहकार्य करायचे आणि वॅक्सिनच्या वेळी ज्याला प्रॉब्लेम असायचा त्याला आम्ही त्यांना सांगितलं की त्यांनी आम्हाला तीन ते चार वेळा कॅम्प लावून दिली.
सगळं त्यांनी महिलांसाठी ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात त्याचा आम्ही तर फायदा घेतोच आहोत.
म्हणजे गर्भाशयामध्ये गाठ झाली होती. तो गाठ म्हणजे लेडीजला कुठलाही त्रास होऊ शकतो, कॅन्सरचाही होऊ शकतो. मग नंतर मी खूप रडायला लागले, म्हणलं मा-, माझ्या पाठीशी कोणच नाही, म्हणलं मी आता कुणाशी आधार मागू. मग मी kiran nakti सरांकडे गेले, मग स्वामींच्या रूपामध्ये मला ते भेटले. त्यांनी मला एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमध्ये लेटर लिहून दिलं आणि या हॉस्पिटलमध्ये, कारण या साहेबांचं हॉस्पिटल खूप छान आहे, खासकर लेडीज लोकांसाठी पण खूप छान आहे. बस त्यांना खूप आयुष्य भेटावं, ते सगळ्यांचं भलं करावं, बस.
शिवसेना नौपाडा विभागाच्या वतीनं जे C M to C M हे अभियान सुरू केलेलं आहे ते आम्हाला घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे आणि प्रत्येक महिलेला सांगायचं आहे की ज्या योजना महिलांसाठी असतील त्या योजना प्रत्येक चुलीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही सगळे पदाधिकारी ही पुढे येऊन करणार आहेत. त्यामुळे विभागामध्ये अशा पद्धतीचं कुठलंही संकट असलं तरी तुम्ही मग ते रात्री अपरात्री असो, नौपाडा रक्षकच्या माध्यमातून तर आपण रात्रभर फिरतोच, त्याच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन शिंदे साहेबांचंच असतं. मग आता सुरू केलेल्या सगळ्या योजना आहेत त्याचा लाभ त्यांना देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना शिवसेना नौपाडा विभागातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शिंदे साहेब आगे बढो, शिंदे साहेब आगे बढो, शिंदे साहेब आगे बढो.